बोलेगाव येथील 40 वर्षीय मनीषा बाळासाहेब शिंदे यांच्या निर्घृण खुनाचा उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. चोरीच्या उद्देशाने घरात घुसून दागिने लुटताना प्रतिकार झाल्याने गळा व हनुवटीवर धारदार शस्त्राने वार करून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी दिव्या अंकुश देशमुख उर्फ दिव्या विजय खाडे, अंजुम उर्फ मेहक अहमद सैफी तसेच 2 विधी संघर्षित बालिका अशा 4 युवतींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी महिलांना तोफखाना पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी हजर करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, गणेश धोत्रे, शाहिद शेख, अतुल लोटके, दीपक घाटकर, अमृत आढाव, सतीश भवर, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे, ज्योती शिंदे, छाया माळी, सोनल भागवत यांनी केली आहे.